जीवघेणा बनलेल्या खड्डेमय रस्त्याची वारंवार तक्रार करून देखील रस्ता होत नसल्याने भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश संघटनेचे राज्य उपाध्यक्ष रघुनाथ आंबेडकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन करण्याचा इशारा दिला. भाळवणी ते पारनेर हा रस्ता पारनेर तालुक्यातील बाजारपेठ आणि महत्त्वाच्या कार्यालयांना जोडणारा रस्ता आहे. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून सार्वजनिक बांधकाम विभाग या दुरावस्थेकडे दुर्लक्ष करत आहे. या रस्त्यावर अनेक लहान मोठे अपघात घडत असून रस्त्याच्या कडेला मोठ्या प्रमाणात काटेरी जंगलही वाढले आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी येऊन देखील रस्त्यांची देखभाल आणि दुरुस्ती केली जात नसल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला. त्याचप्रमाणे निधीमध्ये अपहार होत असल्यामुळे रस्त्याचे काम रखडले असल्याची भावना जनतेमध्ये निर्माण होत असल्याचेही संघटनेच्या वतीने यावेळी स्पष्ट करण्यात आले. पारनेरमधील दोन हजार बावीस तेवीस आर्थिक वर्षात झालेल्या दुरुस्ती कामाची सखोल चौकशी करून लेखी खुलासा मिळण्याचीही मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता यांना देण्यात आले. रस्त्याच्या प्रश्नावर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली होणाऱ्या आंदोलनासाठी ॲडव्होकेट अरविंद आंबेडकर, अंबादास शिंदे, जिल्हाध्यक्ष योगेश कुलथे, महिला जिल्हाध्यक्ष अलका झरेकर, उमेश गायकवाड, प्रेरणा धेंडे, अमोल बोरगे, बाबासाहेब महापुरे, काशीनाथ पाचंगे, प्रिया जगताप आदी प्रयत्नशील आहेत.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.